ओडिशामध्ये पोलिसांनी ऑपरेशन दुल्हे राजा राबवलं आणि आयबीचा अधिकारी म्हणून वावरणाऱ्या एकाला सापळा रचून पकडलं. विशेष म्हणजे या तोतयाची पाच लग्न झाली असताना त्यानं एकोणपन्नास महिलांना लग्नाचं आश्वासन देऊन फसवलं आणि लाखो रुपये मिळवले. ओडिशातल्या भुवनेश्वरमध्ये ही हैराण करणारी घटना घडली आहे. पैशाच्या मोहापायी फसवणूक करणाऱ्या या लखोबा लोखंडेची कहाणी जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. ओडिशामध्ये एक तोतया मॅट्रिमोनियल साईटवर महिलांची फसवणूक करत असल्याची तक्रार पोलिसांकडे आली. त्यानंतर एक मोठं प्रकरण उघड झालं. सत्यजित मनगोविंद सामल असं या आरोपीचं नाव आहे. सत्यजित हा मॅट्रिमोनियल साईट्सवर इंटेलिजन्स ब्युरोचा अधिकारी म्हणून वावरत होता. त्यामुळे प्रभावित होऊन अनेक महिलांनी त्याच्यासोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. सत्यजित यानं एकोणपन्नास महिलांना अशा प्रकारे आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. इतकंच काय, तर या महिलांकडून त्यानं लाखो रुपये उकळत फसवणूक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सत्यजित सामलचं याआधी एक सोडून पाच वेळा लग्न झालंय. याच तोतयाच्या जाळ्यात अडकलेल्या आणि फसवणूक झालेल्या दोन महिलांनी वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसात तक्रार दिली होती. तेव्हा हा सगळा प्रकार पोलिसांच्या लक्षात आला. एकाच पुरुषानं लग्नानंतर आपली फसवणूक केल्याचं या महिलांच्या लक्षात आलं. या महिला पोलिसांकडे मदत मागण्यासाठी आल्या. त्यानंतर प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी या तोतयाचा पर्दाफाश करण्यासाठी मोठा तपास सुरू केला. या सगळ्या तपासादरम्यान पोलिसांसमोर अनेक धक्कादायक गोष्टींचा खुलासा झालाय. पण पोलिसांसमोर त्याच्या या कृत्याचा पर्दाफाश कसा करायचा आणि त्याला अटक कशी करायची असे प्रश्न होते. यासाठी पोलिसांनी एक सापळा रचला. या चोरट्याला पकडण्यासाठी पोलिसांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्याची मदत घेतली. या ऑपरेशनला नाव देण्यात आलं ऑपरेशन दुल्हे राजा. ठरल्याप्रमाणे सत्यजितला महिला पोलीस अधिकाऱ्याच्या जाळ्यात पकडायचं होतं. यासाठी पोलिसांनी या महिला अधिकाऱ्याचं एक प्रोफाईल मॅट्रिमोनियल साईटवर बनवलं. लग्नासाठी इच्छुक असल्याचं सांगत या महिला पोलीस अधिकाऱ्यानं सत्यजितकडे लग्नाचा प्रस्ताव पाठवत त्याला आपल्या जाळ्यात अडकवलं. दोघांमध्ये लग्नाबाबत चर्चा सुरू झाली. यानंतर या महिलेनं त्याला भेटण्यासाठी बोलावलं. सत्यजित तिथं आल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडलं. पण हाच सत्यजित आहे हे ओळखण्यासाठी पोलिसांनी विशेष काळजी घेतली होती. ज्या दोन महिलांनी पोलिसात सत्यजितची तक्रार केली होती त्यातली एक महिला त्यावेळी पोलिसांसोबत तिथं हजर होती. त्यामुळे सत्यजित आल्यानंतर पोलीस पथकानं त्याला पकडलं. पोलिसांनी सत्यजितची कसून चौकशी सुरू केली. पोलिसी खाक्या दाखवल्यावर सत्यजितनं सगळी माहिती दिली आणि आपल्या कुकृत्याचा पाढाच वाचला. सत्यजितनं सांगितलं की तो जाजपूरचा रहिवासी आहे, पण नंतर तो भुवनेश्वरला स्थलांतरित झाला. सत्यजित घटस्फोटित आणि विधवा महिलांना मॅट्रिमोनियल साईट्सवर शोधायचा. स्वतःला मोठा अधिकारी सांगून महिलांना लग्नासाठी विचारणा करायचा. जाळ्यात अडकलेल्या महिलेसोबत सत्यजित लग्नाची चर्चा करायचा.
पोलीस चौकशीत सत्यजितनं फसवणूक केल्यानंतर तो काय काय करायचा हेही सांगितलं. त्यानं सांगितलं की एका बारमध्ये फसवणूक करून तो दुबईला पळून जायचा. दुबईत थांबल्यानंतर तो तिथून दुसरी महिला शोधायचा आणि ती त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकल्यानंतर तो पुन्हा भारतात यायचा. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगाल, दिल्ली, उत्तर प्रदेश, odisha, हरियाणा, पंजाब, राजस्थान यासह अनेक राज्यातल्या महिला त्याच्या टार्गेटवर होत्या. महिला पोलीस अधिकाऱ्याच्या मदतीनं पोलिसांनी जेव्हा सत्यजित सामलला अटक केली तेव्हा त्याच्याकडे असलेली लग्नासाठीची दोन विवाह प्रमाणपत्र, एक मोटरसायकल, एक कार आणि दोन लाख दहा हजारांची रोख रक्कम पोलिसांनी हस्तगत केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सत्यजितकडे एक पिस्टल आणि बंदुकीच्या काही गोळ्या असल्याची माहितीही पोलिसांनी दिली. सत्यजितनं पोलिसांना त्याच्या पाच लग्नांबाबतचीही माहिती दिली आहे. सत्यजितच्या पाच पत्नींपैकी दोघी या ओडिशामध्ये राहतात, एक पत्नी कोलकातामध्ये तर एक पत्नी दिल्ली इथं राहत असल्याची माहिती सत्यजितनं पोलिसांना दिली आहे. ही पाच लग्न करताना सत्यजितनं या महिलांना याबाबतची कल्पना दिली नसावी असं पोलिसांना वाटतं. सत्यजित लग्नाचं आश्वासन देऊन फसवणूक केल्यानंतर संबंधित महिलांकडून रोख रक्कम, कारची मागणी करायचा. नकार देणाऱ्या महिलांना बंदुकीचा धाक दाखवत लूट करायचा. पोलिसांनी जेव्हा सत्यजितचा मोबाईल तपासला तेव्हा कळलं की अशा प्रकारे सत्यजितनं एकोणपन्नास महिलांची फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्या एका महिलेनं दिलेल्या माहितीनुसार सत्यजित महिलांची फसवणूक करून शारीरिक संबंधांसाठी बळजबरी करायचा, त्यानंतर गाडी खरेदी करायची आहे असं सांगून पैसे मागायचा. पोलीस तपासात अशीही माहिती मिळाली आहे की सत्यजितला पैसे देण्यासाठी एका महिलेनं आठ लाखांहून अधिकचं पर्सनल लोन घेतलं होतं. तसंच सत्यजितनं या महिलेकडे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे मागितले होते आणि या महिलेनं त्याला छत्तीस लाख रुपये दिले होते. तर आणखी एका फसवणूक झालेल्या महिलेनं सत्यजितच्या मागणीनुसार पैसे देण्यासाठी वेगवेगळ्या बँकांमधून पर्सनल लोन घेतलं होतं. सत्यजितनं अशाच एका महिलेकडून मोटरसायकल आणि साडेआठ लाख रुपये घेतले होते. सत्यजित महिलांची फसवणूक करून मिळालेल्या पैशातून आलिशान जीवन जगत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दुबईमध्ये काही काळ मजा केल्यानंतर पुन्हा नव्या महिलेचा शोध घेत सत्यजित भारतात परतायचा. फसवणुकीचं हे असं चक्र सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान आता केवळ एकोणपन्नास महिलांबाबत फसवणुकीची माहिती पोलिसांना मिळाली असली तरी सत्यजितकडून आणखी काही महिलांची फसवणूक झाली असू शकते असा पोलिसांना संशय आहे. अशा प्रकारे जर महिला समोर आल्या तर सत्यजितच्या गळ्याभोवती फार्स आणखी आवळला जाऊ शकतो असं पोलीस सांगतात. असं झालं तर सत्यजित विरोधात जास्तीत जास्त पुरावे गोळा करता येतील आणि सत्यजित सामलला कायद्याच्या माध्यमातून योग्य शिक्षा देता येईल असं पोलीस सांगतात. सत्यजित अशा प्रकारे महिलांना फसवून लाखो रुपये उकळायचा आणि दुबईला पळून जायचा. हा सगळा कारभार सत्यजित भारतात आणि दुबईत ये जा करत दोन वर्ष करत होता. पण दुबईत गेलेल्या सत्यजितला भारतात कसं आणायचं आणि कसं पकडायचं हा प्रश्न पोलिसांना होता आणि त्यासाठी पोलिसांनी ऑपरेशन दुल्हे राजा राबवलं, ज्यात पोलिसांना यश आलं.
या सगळ्या कहाणीबाबत आणि या लखोबा लोखंडेबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.